नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया हवामान अंदाज. गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागामध्ये पाऊस थोड्या प्रमाणात थांबलेला होता. परत एकदा पावसानं जोर धरलेला दिसून आलेला आहे. काल, आज तसेच येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपणाला पावसाचा जोर वाढताना दिसू शकतो. आज सध्या जत तालुका, मंगळवेढा तालुका तसेच सांगोला तालुक्याच्या काही भागामध्ये अगदी बारीक थेंब, हलका रिमझिम पाऊस सुरू आहे. तसेच दिनांक सहा ऑगस्टला सुद्धा मंगळवेढा, जत, सांगोला या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, बारीक थेंब, रिमझिम पाऊस, काही वेळासाठी पाऊस, काही वेळासाठी ऊन अशा स्वरूपाचं वातावरण राहील. तसेच सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर या पश्चिम घाटामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसतोय. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपणाला पाहायला मिळू शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये सहा ऑगस्टला पाऊस वाढताना दिसेल. तसेच पूर्व विदर्भाच्या अनेक जिल्ह्यामध्ये, पश्चिम विदर्भाच्या अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस वाढताना दिसतोय. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता. कोल्हापूर जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येत्या दोन ते तीन दिवसामध्ये दिसून येण्याची दाट शक्यता. सध्याचा हा पाऊस जत तालुक्याच्या शेगाव, बनाळी, वायफळ, निगडी या भागात दिसून येत आहे. सायंकाळपर्यंत या पावसामध्ये हलक्या स्वरूपात वाढ होण्याची शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.